पुसद पंचायत समिती येथे खासदार संजय देशमुख यांची आढावा बैठक संपन्न. पुसद पंचायत समिती येथे आज दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय उत्तमराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये उपविभागीय अधिकारी श्री आशिष बिजवल, गटविकास अधिकारी पंचायत समिती पुसद संजय राठोड, तहसीलदार महादेव जोरावर, भूमी अभिलेख अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग नांदगावकर हे आणि विविध गावातील सरपंच, ग्रामस्थ व इतर कर्मचारी सुद्धा हजर होते. या आढावा बैठकीमध्ये खासदार संजय देशमुख यांच्यासमोर अनेक प्रश्न व समस्या मांडण्यात आल्या. यात प्रामुख्याने पुसद तालुक्यात अर्धवट असलेले जलजीवन मिशनचे काम, ग्रामीण भागातील घरकुलाच्या समस्या, शहरातील व ग्रामीण भागातील रस्ते, पाईपलाईनसाठी नवीन रस्ते फोडत असल्याबाबत समस्या या व अशा अनेक समस्या मांडण्यात आल्या. यावर खासदार संजय देशमुख यांच्यासमोर अधिकारी यांनी जलजीवन मिशनचे काम 80% पूर्ण झाले असल्याचे सांगितले. परंतु यावर बांशी येथील ग्रामपंचायत सरपंच गजानन टाले यांनी खासदार संजय देशमुख यांच्यासमोर जलजीवन मिशनचे काम 80% पूर्ण झाले असेल तर मी माझ्या पदाचा राजीनामा देतो असे प्रतिपादन केले. यामुळे अधिकाऱ्यांची चांगलीच दमछाक झाली. यावर खासदार संजय देशमुख यांनी बांशीचे सरपंच यांना तुमच्या बांसी गावातून मला 75% मतदान मिळाले, त्यामुळे तुमच्या गावच्या समस्येला मी 100% प्राधान्य देईल असे आश्वासन दिले. ही आढावा बैठक दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होती. आता या आढावा बैठकीत मांडलेल्या समस्या खासदार संजय देशमुख मार्गी लावतील का की इतर मंत्र्यांसारखे नागरिकांना फक्त आश्वासन देऊन जातील हे पाहण्यायोग्य राहील.
तर ते चूक झालं. 2 वर्षाच्या अगोदर ते मास्टर कसे काय निघणार? त्यानंतर कुशलचा निधी नाही आमचा. आमच्या इथले मास्टर काढले त्यांनी, वृक्षारोपण केलं, निधी नाही. आता तुम्हाला सांगा, 35-35 हजार रुपये ग्रामपंचायतला खर्च करायला लावले तर त्याचे पैसे नाही. आता पैसे कोणा द्यायचे? म्हणजे शासनाचं धोरण येते. आज 15वा वित्त आयोगाचा निधी केंद्र शासनाचा आहे. केंद्र शासनाचा आम्हाला 80% ग्रामपंचायतला मिळाले येते, परंतु महाराष्ट्र शासनाचं किंवा यांचं जर एखादं धोरण असेल तर त्याच्यामध्ये पैसे तुम्ही तरतूद करा म्हणजे. आणि त्याच्यामध्ये जर बदल करायचा असेल, शासनाचा जर एखादा काम बदल करायचा असेल तर त्याला ग्रामसभेचा ठराव लागत नाही. आणि आम्हाला जर एखाद्या ग्रामपंचायतला काम बदल करायचा असेल तर आम्हाला ते ग्रामसभेचा ठराव लागते, त्याच्याशिवाय बदल होत नाही असं सांगितलं जाते. मग हे कसं व्हायला? तुम्ही आम्हाला ग्रामपंचायतला करायला होता, परंतु त्याची तरतूद करून द्यावं लागेल. आज आमचे बरेच ठेकेदारांना काम केलेलं आहे, काही वैयक्तिक समजा जाऊन खर्च केलेला आहे. आता मागं आम्ही शिवसाहेबांना म्हणलं सामान्य निधीमधून करा. मोठी ग्रामपंचायत असेल तर त्याच्या सामान्य निधी होईल, पण छोट्या ग्रामपंचायतला टॅक्स वसूलच होत नाही सर. 100 रुपये महिना लोक नळाचे देत नाही, ते पैसे कसे खर्च करायचे? काही काही गावं भूमी अभिलेख असल्यामुळे तिथं आता जागा नाही, शेतात घेतलेली आहे, भोगदाचा विषय आहे.
आताच हे महत्वाचा प्रश्न तुम्ही जे उपस्थित करून राहिले, आताच SDO साहेबांनी सांगितलं की याची एक वेगळी मिटिंग लावून जे तलाठी, ग्रामसेवक, सरपंच लागलं तर SDO साहेब, BDO साहेब, ज्या ज्या गावाच्या अशा अडचणी आहे, काही अतिक्रमणधारक आहे, काही इकलाची जमीन आहे, काही ठिकाणी उघडदार नंबर 2 आहे, असे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचे, जेणेकरून टार्गेट पूर्ण होईल. नाहीतर गावात आले 200 घरं आणि त्याच्यातून ते हे नसल्यामुळं, 8 नसल्यामुळं ते काही होत नाही.